आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी रोहित जावीर, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष आटपाडी तसेच होलार समाजाचा एक सामाजिक कार्यकर्ता. ह्या नात्याने महाराष्ट्रातील तमाम अनुसूचित जाती जमातीला माझं एक आव्हान आहे. महाराष्ट्रामध्ये बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना आरक्षितमधून ज्या जागा दिलेल्या आहेत त्या जागेमध्ये आपली लोकसंख्या कमी असल्यामुळे, आपले लोकांकडे पैसे कोणते प्रमाणात नसल्यामुळे त्या राखीव जागा आपल्याला दिलेल्या आहेत. त्या राखीव जागेवरती काही चोरटे खोटे जातीचे दाखले काढून ते जागा चोरायला लागलेत. त्यासाठी मला सर्वांना सांगणे हे गरजेचं आहे की बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणावरती जर हे घाव घालत असतील तर आपण सर्वांनी त्याच्यावरती उभा राहिलं पाहिजे, त्याच्यावरती निर्णय घेतला पाहिजे व या चोरट्यांना हाकलून लावायचं काम आपण केलं पाहिजे. तसाच एक विषय माळशिरस तालुक्यातील जे आताचे चालू जे आमदार आहेत उत्तमराव जानकर, जे चोरटे, जे जातीने धनगर आहेत, पण त्यांनी जातीचा खोटा दाखला काढून म्हणजे हिंदू खाटीक हा एस सीमधील दाखला काढून जातीच्या नावावरती, एस सीच्या नावावरती आमदारकी लढून आज ते आमदार झालेले आहेत. खरं म्हणायला गेलं तर ह्याच्या पाठीमागे ज्याचा चेहरा आहे ते म्हणजे शरद पवार. खरं जातीयवादी कोण असतील तर ते शरद पवार असतील, कारण शरद पवारांनी आजपर्यंत कुठल्याही गोरगरीब नेत्याला, कोणत्याही गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम केलेलं नाही. खरं जर ते जातीवादी नसते तर ह्या जानकराला, या चोरट्याला ह्या ज्या जागेवरती किंवा माळशिरसच्या राखीव जागेवरती बसवण्याचं काम केलं नसतं. कारण या जागेवरती दीनदलित गोरगरिबांचा हक्क असतानाही तो हक्क चोरण्याचं काम शरदचंद्र पवारांनी करून या जानकराच्या घशामध्ये घातलाय. तरी मित्रांनो, मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की आपण सर्वांनी एकत्रित येऊन या जागेला दाखवलं पाहिजे, त्या जानकरला दाखवलं पाहिजे की एस सी समाज गप बसणार नाही, बाबासाहेबांनी दिला हक्क कधी सोडणार नाही आणि तुम्हालाही कधी सोडणार नाही. अंगावरची कापडं फाटूच तर तुम्हाला मारलं जाईल, अन्यथा तुम्ही राजीनामा नाही दिला तर तुम्हाला एकालाही सोडणार नाही. ह्याच्यासाठी चोवीस दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी माळशिरस तहसीलदार कार्यालयासमोर मी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे आणि आमरण उपोषणाला बसणार आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम होलार समाज असो, अनुसूचित जातीमधील सर्व एकोणसाठ जातीतील सर्व लोकांनी त्या मेळाव्याला किंवा त्या आंदोलनाला यावं आणि पाठिंबा द्यावा आणि ह्यांना ह्यांची जागा दाखवू, रोडवरती उतरू आणि शरदचंद्र पवारांना पण सांगू, जर खरे कोण जातीयवादी असतील तर ते तुम्ही आहात. जर तुम्ही खरंच जातीवादी नसता तर एखाद्या गोरगरिबाच्या पोराला तुम्ही आज आमदार म्हणून तिथे उभा केला असतं, तुमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवारच्या पार्टीमध्ये तुम्ही उभा केला असतं. पण तुम्ही असं न करता एका खोट्या दा जातीचा दाखला तयार करणाऱ्या चोरट्याच्या घशामध्ये माळशिरस तालुक्याच्या हक्काचा व माळशिरस तालुक्यातील अनुसूचित जाती जमातीच्या हक्काचा घास तुम्ही हिसकावून घेतला आणि महाराष्ट्रातील तमाम एस सी समाजाला तुम्ही न्याय देण्याचं काम केलेलं नाही. खरंच तुम्ही जातीवादी नसाल तर ह्या चोरट्याला तुम्ही हाकलून लावचाल, ह्या चोरट्याचा तुम्ही राजीनामा घेचाल आणि एखाद्या गरीबाला तुम्ही तिथं न्याय देण्याचं काम करचाल असं मला वाटतंय. पण तुम्ही ते करणार नाही मला माहीत आहे, कारण आजपर्यंत जर बघायला गेलं तर तुम्ही हुकुमशाही करत आलेला आहात. तुमच्या घराणेशाहीमुळे आजपर्यंत तुम्ही एखाद्या गरीबाला तुम्ही न्याय देण्याचं काम केलेलं नाही, हे सगळं दिसून येतंय. कारण घराणेशाही करणारा पक्ष म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. तर हेच मला सगळं महाराष्ट्राला सांगायचं आहे. खरं जातीवादी कोण असतील तर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांची पार्टी असेल. ह्याच विषयाकडे आपण लक्ष देऊन ह्या चोरट्याला तिथून हाकलून लावू आणि आपल्या गोरगरीब जनतेचा एखादा आमदार कसा होईल याचा आपण विचार करू. तसेच महाराष्ट्रातील अनुसूचित जाती जमातीच्या जे एकोणीसशे पन्नासचा पुरावा लागतो जाती दाखला काढण्यासाठी, ते आमच्या मुलांना काढता येत नाही, कारण अनुसूचित जाती जमातीमध्ये लोकांचं शिक्षण खूप करम कमी प्रमाणात आहे, त्याच्याकडे जमीन नाही, कोणत्याही प्रकारचा त्यांच्या एकोणीसशे एकोणीसशे पन्नासचा पुरावा नाही. त्याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं आणि आपण सर्वांनी पण ह्या विषयावरती बोललं पाहिजे, रस्त्यावरती उतरलं पाहिजे. कारण आज आपल्याला जर आपल्या मुलाला शिक्षण द्यायचं असेल तर आपल्याकडे जातीचा दाखला.
डॉक्टर बी यू पाटील यांचे पाटील हॉस्पिटल बाल रुग्णालय सांगोला. या हॉस्पिटलमध्ये आपल्याला चोवीस तास अत्यावश्यक सुविधा व औषधे मिळतात. तसेच एन I C U यामध्ये न रडलेल्या बाळांवर, कमी वजन व कमी दिवस भरलेल्या बाळांवर, तसेच कावीळ असणाऱ्या व इतर गंभीर आजार असणाऱ्या नवजात बालकांवर त्वरित उपचार केले जातात. शिवाय पी I C U या अंतर्गत लहान मुलांच्या सर्व गंभीर आजारावर योग्य उपचार केले जातात. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे लसीकरण केले जाते आणि सुसज्ज व प्रशस्त I P D आणि ओपीडी विभाग, तसेच येथे अत्याधुनिक यंत्रसामग्री व प्रशिक्षित स्टाफ उपलब्ध आहे. पत्ता जत रोड, कडलक नाका, सांगोला. संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी सोळा एकतीस शहाऐंशी.